संगमनेर तालुक्यातील चिंचोली गुरव येथील रयत शिक्षण संस्थेच्या छत्रपती शिवाजी विद्यालय येथे इयत्ता दहावी सन एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव बॅचच्या माजी विद्यार्थी वर्ग मित्रांचा स्नेह मेळावा आज रविवार दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता विद्यालयाच्या सभागृहात उत्साहात संपन्न झाला. यावेळी माजी विद्यार्थ्यांच्या भेटीने शालेय परिसरामध्ये आनंदाचं वातावरण बघायला मिळालं. अनेक वर्षांनी भेटल्यानंतर विद्यार्थ्यांना त्या काळच्या जुन्या कटू आठवणींना उजाळा मिळाला. माजी विद्यार्थी वर्गमित्र स्नेह मेळावा कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे मुख्याध्यापक राजेंद्र डुमरे हे होते, तर विचारमंचावर Bajirao Aher sir, Dattatray Gadge sir, Ramnath Kanwade sir, Bhalerao sir, Khemnar sir उपस्थित होते. स्नेह मेळावा कार्यक्रम यशस्वीतेसाठी उद्योजक अनिल गोडगे, डॉक्टर संतोष गडाख, ग्रामपंचायत सदस्य संदेश गोडगे, विनोद गोडगे, रविदास सोनवणे, सचिन आबाळे यांसह सर्व माजी विद्यार्थी विद्यार्थिनींनी विशेष परिश्रम घेतले आहे. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अनुराधा पाबळे, स्वाती सोनवणे यांनी केले, तर प्रास्ताविक उद्योजक अनिल गोडगे यांनी केले आहे आणि आभार डॉक्टर संतोष गडाख यांनी मानले. तब्बल सत्तावीस वर्षानंतर माजी विद्यार्थ्यांनी एकत्र येत अनोखा स्नेह मेळावा कार्यक्रम संपन्न केला आहे. यावेळी त्या काळच्या शिक्षकांसह विद्यार्थ्यांनी आपल्या भावना जनसंवाद चॅनलशी बोलताना व्यक्त केल्या आहेत.
जे एकत्र येत आहेत आपण गेट टुगेदरसाठी, काय भावना आहे?
आम्ही भाग्यवान समजतो. आशिया खंडातील सर्वात मोठ्या शिक्षण संस्थेत आमचं शिक्षण झालं. आमच्या गावामध्ये या शाळेमध्ये पद्मविभूषण कर्मवीर भाऊराव पाटलांचे पदस्पर्शाने पावन झालेली ही शाळा आहे. आम्ही सर्वजण आज सत्तावीस वर्षानंतर एकत्र जमत आहोत. आमच्या सर्वांच्या भावना आज दाटून आलेल्या आहे. सर्वांच्या भावना दाटून आलेल्या आहेत आणि या सर्वांना मी या स्नेहमेळाव्याच्या निमित्ताने शुभेच्छा देतो. आम्ही ज्यावेळेस या शाळेत शिकत होतो, आता ही नवीन बांधकाम दिसतंय, पूर्वीची जुनी शाळा आहे. येथील या गावातील दानशूर व्यक्तींनी, आमच्या पूर्वजांनी ही शाळा उभी करून त्याचं हे भव्य दिव्य स्वरूप आज आपणा सर्वांना बघायला मिळत आहे. आम्ही मी परत एकदा सर्व विद्यार्थ्यांचं आज या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल त्यांचं आभार मानतो. धन्यवाद. त्यांचाही मी आभार मानतो. त्यांनी आज या ठिकाणी स ज्यांना ज्यांना फोन केले सर्वांनी एका फोनवर या ठिकाणी उपस्थित राहण्याचं कबूल केलं आणि त्यांच्या या याच्याप्रमाणे ते सर्वजण उपस्थित राहिले. सर्व शिक्षकांचा मी विद्यार्थ्यांच्या वतीने ऋणी आहेत. धन्यवाद.
डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या प्रतिमेला अभिवादन करतो आणि त्याचप्रमाणे आपलं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याही प्रतिमेला अभिवादन करतो. आणि विद्यार्थी मित्रांनो, या शाखेत आम्ही येऊन आम्ही या शाखेमध्ये आम्हाला तुम्ही बोलवलं, आम्ही आमचं तुम्ही स्वागत केलं, याबद्दल आम्ही तुमचे आभारी आहोत, तुमचं स्वागतही करतो. या शाखेत जवळजवळ मी पंचवीस वर्षे आणि आठ महिने या ठिकाणी राहिलो आणि या चिंचोली गुरवनं आम्हाला भरभरून असं या ठिकाणी प्रेम दिलं. तुमच्यासारखे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी या ठिकाणी भेटल्या. त्याचप्रमाणे या ठिकाणी असणारे माझे शिक्षक बंधू आयर सर असतील, खेमनर सर, गडगे सर असतील, या आम्ही या सर्वांनी, कानवडे सर, या सर्वांनी आम्ही या ठिकाणी गुण्या गोविंदाने या ठिकाणी काम केलं, आनंदात राहिलो. एवढंच या ठिकाणी मी बोलतो आणि थांबतो.
या ठिकाणी मी जवळजवळ तेवीस वर्ष सेवा केली, परंतु अतिशय हृदय असा अनुभव या ठिकाणी आम्हाला आला, आम्हा सर्वांनाच आला. आणि मी ज्या शाखा फिरलो इथून संस्थेच्या बदलीच्या निमित्ताने पाच शाखा झाल्या, परंतु या शाखे इतका काम करण्याचा खूप चांगला अनुभव आणि तुम्ही सगळे विद्यार्थी इतके प्रामाणिक होतात, आज्ञाधारक होतात की काम करण्याचं खऱ्या अर्थी समाधान या ठिकाणी आम्हाला लाभलं. परंतु संस्थेच्या ध्येयधोरणामुळं आम्हाला जावं तर लागतं, that is the part and part of our life. परंतु खूप परिश्रम घेणारे विद्यार्थी होते, खूप प्रामाणिक होते, पालकही खूप चांगले होते आणि दुष्काळी भाग असल्यामुळे विद्यार्थीसुद्धा कसून अभ्यास करायचे, आज्ञाधारकपणा होते. तर तुम्ही सर्वांनी आम्हाला आज ह्या निमित्ताने इथं बोलवलेलं आहे, तर तुम्हा सर्वांना मी धन्यवाद देतो. तुमचं भावी जे आयुष्य आहे ते अगदी सुखासमाधानाचं जावो, तुम्हाला शांती लाभो, उत्तम प्रकारचं यश तुम्हाला लाभो आणि जीवनामध्ये नीतिमत्तेचा वापर करून तुम्ही मोठं व्हावं अशी अपेक्षा करतो. पुन्हा एकदा तुम्हाला धन्यवाद देतो, थांबतो.
तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर या छत्रपती शिवाजी विद्यालय शाखेतील सर्व विद्यार्थ्यांनी आमची आठवण काढून आम्हाला या ठिकाणी बोलावलं. आजचा हा दिवस सुवर्णाक्षरांनी लिहावा असं वाटतं. या शाखेमध्ये आम्ही सर्व शिक्षक एका गुण्यागोविंदाने एका कुटुंबातील अशासारखे राहायचो. मी या शाळेमध्ये अठरा वर्ष व्यतीत केलेले आहे आणि इंग्रजी विषय हा या ठिकाणी शिकवण्याचं मी काम पार पाडलेलं आहे. विद्यार्थी अतिशय कष्टाळू होते. शिकवलेलं, सांगितलेलं किंवा केलेली शिक्षा हे लगेच विसरून जाऊन सरांनी जे सांगितलेलं आहे त्या गोष्टी हिताच्या आहेत असं समजून त्यांनी आमचं आम्हाला खूप सहकार्य केलं, निकाल पण वाढवत गेले आणि त्याचाच परिणाम आज सर्व पाठीमागे उभे असलेले सर्व विद्यार्थी चांगल्या प्रकारे प्रगती करून चांगल्या चांगल्या ठिकाणी जॉब करत आहे. स्वबळावर, स्वपायावर, आपल्या स्वतःच्या पायावर उभे राहून स्वतःचा प्रपंच करत आहे. त्यांच्याही मुलांना ते पुढं नेत आहेत. तर याचा आम्हाला खूप आनंद वाटतो आणि अशाच प्रकारचा दिवस सर्वांच्या आयुष्यामध्ये चांगल्या प्रकारे यावा अशी मी सदिच्छा व्यक्त करतो आणि सर्व विद्यार्थ्यांना त्यांचा भविष्यकाळ उज्ज्वल जावो अशा प्रकारे परमेश्वराजवळ प्रार्थना करतो आणि माझे मनोगत व्यक्त.
ओके, प्लीज बोलू नका कोणी.
आज या ठिकाणी श्री छत्रपती शिवाजी विद्यालय चिंचोली गुरव या विद्यालयामध्ये सन एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या विद्यार्थ्यांचा हा स्नेह मेळावा आयोजित केलेला आहे. या स्नेह मेळाव्याच्या निमित्ताने प्रथमतः उपस्थित सर्व माजी विद्यार्थ्यांचं, त्याचप्रमाणे त्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारे माजी शिक्षक Shri Bhalerao sir, Shri Aher sir, Shri Khemnar sir, त्याचप्रमाणे सर्व उप गडगे सर, सर्व उपस्थितांचंही मी विद्यालयाचा प्रमुख या नात्यानं प्रथमतः स्वागत करतो. रयत शिक्षण संस्था ही जर आपण म्हण म्हटलं तर कर्मवीर अण्णांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीमध्ये जे काही कर्मवीर अण्णांचे विचार आहे की ही रयत सर्वसामान्य विद्यार्थ्यांना शिक्षणाची असणारी जी काही गंगा आहे, ही गंगा खेडोपाडी पोहोचवण्याचं काम कर्मवीर अण्णांच्या माध्यमातून, या संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी सन एकोणीसशे एकसष्ट सालापासून सुरू आहे. अतिशय दुष्काळग्रस्त अशा भागामध्ये हे असणारं कर्मवीर अण्णांनी हे विद्यालय सुरू केलं आणि ह्या विद्यालयाच्या नूतनीकरणामध्ये या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात ही विद्यालयाची सुसज्ज अशा प्रकारची वास्तू उभा राहण्यामध्ये जो काही पुढाकार आहे, हा पुढाकार प्रामुख्याने माजी विद्यार्थ्यांचा आहे. या माजी विद्यार्थ्यांच्या पुढाकारातून, त्याचप्रमाणे ह्या गावातील थोर देणगीदारांच्या माध्यमातून रयत शिक्षण संस्थेची आज आपणासमोर एक कोटी सात लाख रुपये किमतीची ही असणारी जी काही इमारत आहे, ही इमारत उभी राहत असताना यामध्ये माजी विद्यार्थी, ह्या गावातील थोर देणगीदार ह्या सर्वांनी जवळजवळ ऐंशी लाख रुपये ह्या इमारतीसाठी देणगी स्वरूपामध्ये जमा केले आणि संस्थेने तितक्याच प्रकारचा असणारा जो काही निधी आहे ह्या निधी या ठिकाणी दिला.
एक
या विद्यालयाच्या वतीनं ह्या उपस्थित सर्व मान्यवरांचं, सर्व माजी विद्यार्थ्यांचं, त्याचप्रमाणे सर्व माझ्या सहकारी शिक्षकांचं मी विद्यालयाच्या वतीनं स्वागत करतो आणि ह्या विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारचं आयु आरोग्य लाभो, यांच्या हातून अशाच प्रकारच्या या रयत शिक्षण संस्थेच्या चिंचोली गुरव विद्यालयाची जी काही सेवा आहे ही सेवा घडो, सातत्याने अशाच प्रकारचं स्नेहसंबंध, ऋणानुबंध या ठिकाणी वृद्धिंगत हो अशी अपेक्षा करतो.
जय श्रीकृष्ण. मायसेल्फ मीना भुसारी. मी सत्तावीस वर्षानंतर या शाळेमध्ये परत येते. मला खूप खूप आनंद होते. कर्मवीर भाऊराव पाटील आणि श्रीमंताच्या सदनातून वापरणारी ज्ञानगंगा त्यांनी गोरगरिबांच्या झोपड्यापर्यंत पोहोचवली, त्याबद्दल मी त्यांचे शतश प्रणाम करते आणि खूपच खूपच आनंद होतो मला. मी सत्तावीस वर्षानंतर पूर्ण माझे बालमित्र मला भेटताय, ओळखायला येत नाही आहे तरी पण खूप आनंद होतो. सगळे ओळख पण झाली आहे सगळ्यांची, सगळे खूप खुश आहेत आणि असे आनंदी राहो अशी मी प्रार्थना करते. जय कर्मवीर.
संतोष गडाख. ॲक्च्युली आम्ही सत्तावीस वर्षानंतर हा स्नेहमेळावा आयोजित केलेला आहे. या स्नेहमेळाव्याचं निमित्त हेच की आम्ही सर्वांनी एकत्र यावं आणि सर्वांनी एकमेकाला भेटावं, हाच एक उद्देश होता.
आलेल्या सर्व मान्यवरांचं, विशेषतः मी एक फोन केला, सर्व शिक्षक आमचे एका फोनवर हजर झाले. त्या सर्वांचं मी आमच्या मित्रपरिवारातर्फे स्वागत करतो. धन्यवाद.
गीता गोडगे. आज सत्तावीस वर्षानंतर आमचा आज स्नेह मेळावा. आम्ही विद्यार्थी मित्रमैत्रिणी ग्रुपवर मीडियाद्वारे गप्पा मारत असतो, पण आमचे आज जे गुरुजन इथं आलेले आहे त्यांना आम्ही तब्बल सत्तावीस वर्षानंतर भेटतोय, त्यांच्याशी बोलतोय. हे त्यांच्याकडं बघून किंवा त्यांचे विचार आज आम्हाला त्यांनी वर्गात शिकवलेलं जणू काही आज आम्ही त्याच वर्गामध्ये आहे असं आम्हाला वाटतं आमच्या शिक्षकांकडे बघून. आणि आमचे गुरुजन आज आम्हाला भेटले, त्यामुळे खूप आनंद होत आहे. धन्यवाद.
जवळजवळ सत् सत्तावीस वर्षानंतर हा स्नेह मेळावा होत आहे. आपल्या सा म्हणजे माझे विद्यार्थी आणि शिक्षकांच्या अखत्यारीत हा सर्व मेळावा पार पडत आहे. परंतु भरपूर ह्या अम, जी ज्ञानगंगा इथे वा- स्थापन केले ते कर्मवीर अ, कर्मवीर भाऊराव पाटील आणि त्यावेळेस का कोणी जागा देत नव्हतं. त्यावेळेस सोनवणे पाटील म्हणून एक होते, त्यांनी ती जागा दिली शाळेसाठी. ते शाळेचं अ, रोपण केलं, तर वडाच्या वृक्षाप्रमाणे ती शाळा वाढवली आणि आज ते शाळेचं आज चांगल्या प्रकारे भरपूर अ, मुलं इथून शिकून बाहेर पडले. कोणी डॉक्टर आहे, कोणी इंजिनियर आहे, चांगल्या हुद्द्यावरती आहे. आणि आत्ता जे सर आहेत, ह्या सरांनी खूप मोलाचं काम केलेलं आहे. म्हणजे विद्या विद्यार्थी खूप घडवण्याचं काम केलेलं आहे. म्हणजे प्रत्येक सर असतील, अ, म्हणजे अम, भालेराव सर असतील, अ, कानोळे सर असतील, आयर सर असतील, शेजवळ सर असतील, म्हणजे गडगे सर असतील, यांनी खूप अ, कठीण परिस्थितीतून मुलांना घडवण्याचं काम केलं. आणि आज ते आजच्या परिस्थितीमध्ये अ, सिटीमध्ये जा तुम्ही, बाहेर जा, पण विद्यार्थी घडवण्यासाठी खूप पैसे मोजले जातात, दीड दीड दोन दोन लाख रुपये मोजले जातात. ह्या सरांनी आम्हाला खूप अ, याच्यात अ, म्हणजे स- कमी अ, याच्यामध्ये सेवा, मला वाटतं त्यावेळेस पंच पन्नास दोनशे रुपये, अडीचशे रुपये काहीतरी फी असेल. अशा परिस्थितीत आम्हाला अ, घडवलं त्यांनी आणि चांगलं शिक्षण दिलं. त्यामुळे सर्व सर्व विद्यार्थी चांगले घडले आणि आज सर्व व्यवस्थित आहे. या शिक्षकांचं मी पुनश्च एकदा अ, ऋणी आहे आणि त्यांचे सर्वांच्या विद्या माझ्या विद्यार्थ्यांच्या वतीने मी आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.